खमारी रोड बसस्थानकाजवळ एसटी बसच्या चालकाने बैलबंडीला धडक दिली. यात सुदैवाने शेतकरी थोडक्यात बचावला असून शेतकऱ्याचे 45,000 रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी आरोपी बस चालकाच्या विरोधात कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा खडकी मार्गावरील खमारी रोड बसस्थानकाजवळ दिनांक 2 जुलै 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांच्या दरम्यान प्रवासी घेऊन तिरोडाकडे जाणाऱ्या एसटी बसने बैलबंडीला धडक दिली. यात सुदैवाने बैलबंडीवरील शेतकरी थोडक्यात बचावला, मात्र बैल जखमी झाला. या घटनेत शेतकऱ्याचे 45,000 रुपयांचे नुकसान झाले. खमारी बुटीजवळील मंडणगाव येथील निकेश बांडेबुच्चे, वय 24 वर्षे, हा शेतकरी मंगळवारला सायंकाळी रासायनिक खत घेण्याकरिता खमारी बुटी येथे बैलबंडी घेऊन येत होता. खमारी रोडवरील बसस्थानकाजवळ प्रवासी घेऊन तिरोड्याकडे जाणारी एसटी बस क्रमांक MH 40 N 8603च्या चालकाने आपल्या ताब्यातील एसटी बस निष्काळजीपणे चालवून बैलबंडीला धडक दिली. यात बैल जखमी झाला असून बंडीचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्याचे 45,000 रुपयांचे नुकसान झाले. या घटनेत सुदैवाने निकेश बांडेबुच्चे हा शेतकरी थोडक्यात बचावला. या प्रकरणी फिर्यादी निकेश बांडेबुच्चे यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी आरोपी बस चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार श्रीराम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 4 जुलै गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.